जावळी तालुक्यातील vadache mhsve या ठिकाणी सहलीसाठी आलेल्या एका विद्यार्थ्याचा वडाची पारंबी डोक्यात पडून मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. फलटणवरून कमला निमकर बालभवन या शाळेची सहल करण्यासाठी जावळी तालुक्यातील प्रसिद्ध असलेल्या vadache mhsve या गावामध्ये मुलांना दाखवण्यासाठी गेली असता त्या ठिकाणी वडाच्या झाडाला लोंबकळत असताना प्रज्वल नितीन गायकवाड वयवर्ष अकरा राहणार अलगुडेवाडी तालुका फलटण या मुलाच्या डोक्यात वडाच्या झाडाची पारंबी तुटून डोक्यात पडली असता त्याला तत्काळ Kudal येथील प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी आणण्यात आलं. डॉक्टरांनी तपासल्यानंतर मुलाचा मृत्यू झाल्याचे समजले आहे.
काय प्रकार झाला? सहलीसाठी आलाय तुम्ही आणि
सहलीसाठी आलो. आधी आम्ही कोटेश्वरला गेलो. कोटेश्वरवरून लिंब लिंबोळे बघितला, विहीर बघितली आणि मग इकडे आलो.
अच्छा
हे वडाचं झाड जुनं आहे ना, म्हणजे वडाचं हे मंदिर म मसवे, तर ते वडाचं झाड हे मंदिर पाहिलं आणि ते वडाचं झाड पाहिलं आम्ही.
हां, vadache mhsve. हम्म. दुःखद अशी घटना आता आपल्या समोर येत आहे. जावली तालुक्यातील vadache mhsve म्हणून समजल्या जाणारे वडाच्या म्हसव्यामध्ये फलटणची सहल आली होती आणि तिथं ती सहल आली असता मुलं त्या वडाच्या म्हसव्याच्या त्या पारंब्याच्या व- मध्ये खेळायला गेले आणि पारंबी वडल्यानंतर एका मुलाचा अपघाती मृत्यू घडलेला आहे. त्या ठिकाणी आत्ता अपघाती मृत्यू घडलेला असून त्या मुलाला आता प्राथमिक आरोग्य केंद्र Kudal या ठिकाणी आणलेलं आहे. आणि आता आपल्या बरोबर शिक्षक आहेत. काय परिस्थिती झाली, नेमकं काय घडलं आहे तिथं, कसं म्हणजे तुम्ही कुठं फिरायला आला होता, काय परिस्थिती पडलेला आहे
पळत पळत मुलं गेली, त्यांनी वडाच्या पारंब्याला धरलं. आम्ही थांबा थांबा म्हणेपर्यंत त्यांनी वडाची पारंबी क्षणात खाली आली.
आणि डोक्यात बसली का?
त्या डोक्याला म्हणजे पडली, त्याच्या खाली तो पडला. लगेच सरांनी उचलला, सर जवळ होते, सरांनी उचलला, तसं आम्ही दवाखान्यातच पळवलं त्याला,
मग आता तुम्ही दवाखान्यात डायरेक्ट तिथं घेऊन आलाय?
घेऊन आलो दवाखान्यात.
नक्कीच आता आपण पाहतोय की वडाच्या म्हसव्याच्या त्या अ, वडाच्या झाडांमध्ये मुलं खेळत असताना पारंबी पडली डोक्यामध्ये आणि मुलाचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. आता त्या मुलाला या ठिकाणी अ, प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी आता आणलेलं आहे. कॅमेरामॅन शोएब पठाणसह Wasim Shaikh, V M News Marathi, Satara.